नमस्कार सगळ्यांना. तर आलो होतो आज कपाशी लावायला. तर इथं मागच्या वेळेस पाहिलं तुम्ही, इथं मक्काचं पीक होतं आपलं. तर चार पाच दिवसातच रान तयार करून सरी पाडून काल पाऊस झाला भरपूर आणि आज कपाशी लावायचं काम चालू आहे. भरपूर पाऊस झाला आमच्या भागात, नेवासा तालुका. तर चाललंय कपाशी लावायचं काम. तर चला या असे सरी पाडेले आपण, साडेचार पाच फुटाची सरी पाडेली,
गवतच ना काय म्हणजे.
पाहिलं तो काय म्हणतो?
साडेचार फूट आणि एक एक फुटावर एक दीड फुटावर लाव लावायचं काम चालू आहे कपाशी. तर आज तारीख आहे तेरा तेरा सहा दोन हजार पंचवीस. पाऊस झाला भरपूर काल, आज बी आभाळ आलं आहे भरपूर. चाललं आपलं हे दहा गुंठे राहणे फक्त, जास्त नाही लावली कपाशी आपण, कारण आपल्याला जास्तीत जास्त आपला चारा असतो. दोन अडीच एकरामध्ये चारा आहे आणि हे चारा जास्त झाला म्हणून आता ही कपाशी लावायची.
बायाचा नाद म्हणायचं.
नाद नाद मोडायचा, नाद कपाशी लावायचा, नाद मोडायचा. तर चला मित्रांनो, कपाशी लावून झाली, आलो आता गवत घ्यायला. या नदीच्या कडाला भरपूर गवत आहे, घेणारा पाहिजे फक्त. हे पा गवत, असं गवत आलंय. पाऊस झाला होता एक पंधरा वीस दिवस झाले असतील त्यावेळेस. त्या पावसापासून असं वाढलं ना गवत हे. कसं निसर्गरम्य वातावरण पहा, पाणी, गवत, हिरवगार गवत आहे. तर म्हणलं चला लवकरच गवत नेऊन टाकू. आता वाजले असते ना दोन, तर संध्याकाळी सहा साडेसहाला पाऊस चालू होतो. तर चला म्हणलं आज गावाला पण जायचंय, थोडं बाहेर जायचं. एक कटीच गवत नेऊन टाकतो आता दोन दिवसाचं. तर कसं असं गार वातावरण आहे मस्त, आभाळ आलंय, पाण्यातून गार वातावरण आहे सगळीकडं, पाण्याची कमीच नाही आमच्या भागामध्ये. तर चला गवताचा स्टॉक, मेथी घासाचा स्टॉक, नेपियरचा स्टॉक सगळं आणून ठेवलं आहे. आता जायचंय बाहेर, पन्नास किलोमीटर अंतर आहे, दोन तासामध्ये पोहोचू आम्ही. आता चार वाजले, तर सहा वाजूपर्यंत जाऊ असा अंदाज आहे. तर चला आभाळ पण आलेलं आहे खूप.